In love with you, my baby. I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. In love with you, my baby. I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever.
ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. जे आउट झाले त्यांनी थांबा. हे मग शेवटी आउट करायला हाच एक शस्त्र असतं आमच्याकडे. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला.
नव्या नवरीनं लाजावं तसं रॅगिंगला घाबरून मान खाली राहायची. एखादं पाखरू दिसलं की नजर भीतभीत तिरकी व्हायची. मेसची चपाती बघून मायची लय आठवण यायची. भाजी चवळीचीच नाही आवडली की कामाला तरी आणि लोणची यायची. येणाऱ्या जाणाऱ्या पाखरांसोबत आपण पण हातात हात घेऊन फिरावं असं सगळ्यांनाच वाटायचं. पण पाखरू मात्र CBZ किंवा होंडावाल्याबरोबर एंगेज असायचं. काही टाळकी मस्त वाल नुसती एफसीवर सांडागत फिरायची. काही बिचारी शेतात राबणाऱ्या आईबापाला आठवून लायब्ररीत खपायची. सर सरले वर्ष, सगळी पाखरं उडून गेली. कुणी वकील, कुणी साहेब, तर कुणी ऍक्टर, पत्रकार झालं. 98ला रुजलेलं बी आता वटवृक्ष झालंय. ह्या संसाराच्या गाड्यात काही फांद्या गळून पडल्या. या गेट टुगेदरच्या नादानी तुटलेल्या आठवणीच्या साखळ्या परत जुळल्या. धन्यवाद.
मला माहिती आहे सगळेच जण बिझी आहेत, लग्न झालेत सगळेजण, आता ऑलमोस्ट 15 इयर्स वर्क एक्सपिरियन्स सगळ्यांचा झाला असेल. सो मला माहिती आहे की what type of stress या गोष्टी, पण इथं आल्यानंतर जे बघितलं ना, जेव्हा महेश म्हणाला की आपण आपले सगळे पोझिशन अजून आपल्या लक्षात आहेत का, thank you Mahesh, तू म्हणाल्यानंतर जो फरक दिसला त्याच्यानंतर खूप जास्त मजा आली. मला वाटतं की मी आजपर्यंत बऱ्याचशा गोष्टी ऑफिशियली ऑफर झाल्या असतील, पर्सनली एन्जॉय केलं असेल, पण हा जो एन्जॉय आहे ना ह्याची किंमत नाही होऊ शकत कुठेच.
हसा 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 रडा. एक गोष्ट सांगू, मला इथे तुमच्या सगळ्यांशी जवळजवळ मला वाटतं 2-2.5 तास झाले असतील, पण या 2-2.5 तासात वेळ गेलेलाच कळाला नाही. आणि तुम्ही मला असं वाटलं की पुन्हा त्या कॉलेजच्या सगळ्या दिवसात गेलाय. म्हणजे कोणालाही मला वाटत नाही की याच्यातल्या कोणालाही कालपासून दुसरं काही आठवलं असेल, बरोबर ना? कारण हे गेट टुगेदरचं सगळ्यात भारी गोष्ट काय असते माहितीये? आपण रोजच्या आयुष्यात एवढे गुरफटलेलो असतो, एवढे गुरफटलेलो असतो की रोज ते घाण्याच्या बैलासारखं रोज चक्कर चालू असते, आपण त्याच्या व्यतिरिक्त जातच नाही. आणि गेट टुगेदरच्या निमित्तानं खरंच त्याला खंड पडतो आणि यानं आपलं आयुष्य वाढतं. कारण हे आयुष्य यामुळे वाढतं कारण इथून एवढा मोठा आनंदाचा साठा आपण घेऊन जातो, तो साठा मला वाटतं पुढच्या गेट टुगेदर पर्यंत पुरतो.
कालपासून प्रथमेश गो क्रेझी रिसॉर्ट इथं पुणे ॲग्रिकल्चर कॉलेजच्या 1998च्या बॅचचं गेट टुगेदर काल आणि आज असं 2 दिवस इथं आम्ही पार पडलं. तर अनेक वर्षांनी जवळपास कॉलेज सुटल्यानंतर साधारणपणे 22 वर्षानंतर मुलं इथं आली. अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला. साधारणपणे 150 आमचे जुने मित्रमैत्रिणी या ठिकाणी जमा झाले होते. तर हा कार्यक्रम आम्ही फार इमोशनल होता, कारण खूप वर्षानंतर एकत्र आल्यामुळं अनेक वर्षानंतर भेट होत होती. पण ह्या कार्यक्रमाला रंगत चढवली आमच्या Kumar Deokate सरांनी. Kumar Deokate सरांनी ह्या हॉलमध्ये एकत्र बसून जे काही फन गेम घेतले, काही छोटे मोठ्या हास्य विनोद, काही किस्से सांगण्याचे प्रकार आणि यातल्या प्रत्येकाला सरांनी इन्व्हॉल्व करून घेतलं. हे एवढ्या मोठ्या 150 जणांचं सुरुवातीला काही भीड होती, काही बुजरेपणा होता, परंतु सरांनी त्यांच्या कौशल्यानं यातल्या उपस्थित प्रत्येकाला या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं. कार्यक्रमाची रंगत उत्तरोत्तर वाढवत गेली आणि अशा तऱ्हेने एक छान मेमोरेबल, अविस्मरणीय हा जो कार्यक्रम Kumar Deokate सरांनी पार पाडला आणि हा ऑर्गनाईज केला, त्याबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप आभारी आहोत. ह्या ज्या आठवणी, हे जे खेळ, हे जे काही फन गेम्स, हे आम्हाला अत्यंत ऊर्जा देणारं ठरलं. दैनंदिन कामापासून खूप तणावमुक्त झालो आम्ही सगळे काही काळासाठी तरी. तर अशा प्रकारे सरांनी जे काही अरेंज केलं, आमचे फन गेम घेतले, जे कॉर्डिनेशन केलं, याबद्दल मी सरांचा आमच्या बॅचच्या वतीने खूप खूप आभार आहे.
मी आरती कन्हेरे भोसले, 1998च्या बॅचची कृषी महाविद्यालय पुणे या महाविद्यालयाची विद्यार्थिनी. आज जवळजवळ 22 वर्षानंतर आमचं गेट टुगेदर म्हणजेच रियुनियन आम्ही अरेंज केलेलं होतं काल आणि आज 2 दिवस. आज सकाळी आमचं ब्रेकफास्ट झाल्यानंतर Kumar Deokate सरांनी आम्हाला सर्वांना एवढी एंटरटेनमेंट दिलेली आहे आणि प्रत्येक व्यक्तीला पार्टिसिपेट करायला त्यांनी भाग पाडलेला आहे. म्हणजे मला वाटतं की आम्हाला सुरुवातीला असं वाटत होतं की काय सर घेणार आहेत किंवा काय असतील सरांचे प्रोग्राम्स आणि सगळेजण पार्टिसिपेट होतील की नाही याबाबत थोडीशी धाकधूक होती, कारण जे काही नेहमीचेच असतात आपले कार्यकर्ते तेच फक्त येतात आणि तेच पार्टिसिपेट करतात. परंतु सरांनी अगदी लास्ट बेंचवरती बसणारे, फर्स्ट बेंचवरती बसणारे, सर्व लेडीज ग्रुप, जेंट्स ग्रुप असं सर्वांचं एकत्रित अतिशय छान वेगवेगळ्या गेम्सनी सर्वांना इन्व्हॉल्व करून घेतलेलं आहे आणि आम्हाला सर्वांनाच खूप धमाल आली आणि आजचा सेशन आमचा अतिशय सुंदर झालेला आहे. त्याबद्दल मी आमच्या सर्व बॅचच्या तर्फे सरांचे खूप खूप धन्यवाद देते. Thank you sir. Okay.
Thank you.